मित्रांनो, welcome to the new video. स्वतः मस्त सकाळ झाली, तुम्ही बघितलं बाहेर किती छान वातावरण आहे आणि मला कालपासून थोडंसं खूप फ्रेश वाटतं आहे. सो आता आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी मस्त गरमागरम कांदा पोहे. चला मग. सो इथे मी मस्त सकाळचा गरमागरम पोह्यांचा नाश्ता करून कामाला लागली आहे. त्यानंतर कारण का मला दुपारी एक मीटिंग आहे, सो ती पण अटेंड करायची आहे, म्हणून हे आधी लवकर आटपून घेते आहे. So guys, good evening. So आता वेळ झाली चहा घेण्याची. सो मी तुम्हाला दाखवते आज मी तीन तीन चहा बनवते, पण वेगवेगळे. चला, हा मम्मींचा चहा गूळ टाकलेला, हा माझा चहा जो सिम्पल आहे, आणि हे इथे पाणी तापून ठेवलं आहे मी, यांना कावा घ्यायचा त्यासाठी. एकाच घरामध्ये तीन डिफरंट चॉईसेस.
चला आधी यांना देऊन देऊ त्यांचं कावा, त्यानंतर इथे मस्त इव्हिनिंग स्नॅक वडापाव आम्ही एन्जॉय करतो, कारण का दादा येताना गरमागरम वडापाव घेऊन आले होते आणि मस्त आम्ही गप्पा मारत मारत वडापाव एन्जॉय केला तर भारी वाटलं. सो इथे आम्ही वॉटर मॅजिक व्हिडिओ रेकॉर्ड करतो आणि गेली एक दीड तासापासून आमचा ट्रायल चालू आहे. सो कुठे जाऊन ती फायनल होती आहे. सो तुम्ही ही व्हिडिओ नक्की इंस्टाग्रामवरती जाऊन बघा आणि खूप खूप प्रेम द्या. सो गेली एक तासापासून मी हा सगळा पसरा मांडून बसलेली होती, तो पण एका व्हिडिओसाठी. आणि काल मी फ्रेशली आहे ना हळद भरलेली एवढी ती म्हणजे फुल भरलेली आणि ती आता एवढी झाली आहे. आणि त्यावरतून मी बोलणे पण खाल्ले, पण व्हिडिओ वर्थ it आहे. ही व्हिडिओ तुम्हाला म्हणजे आधीच पोस्ट झालेली असेल आपल्या इंस्टाग्रामवरती, तर नक्की जाऊन बघा. तशी मी लिंक देतीच आहे, पण बघा जाऊन. सो गाईज लिटरली मी खरंच दोन लिटरपेक्षा जास्त पाणी वाया घालवलं आणि हळद तर विचारूच नका. मी आपली खाण्याची हळद यूज केली आहे यार एका व्हिडिओसाठी. पण प्लीज जाऊन तिथे तुम्ही खूप जास्त सपोर्ट करा. ती ऑलरेडी अपलोड झालेली असेल ह्या ब्लॉगच्या अगोदर. सो प्लीज जा, मी लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये. सो आता कोणालाच जेवायचं नाही आहे, कारण का आता आम्ही तुम्ही बघितलं दादा तेव्हा वडापाव खाल्लेला आणि भजी खाल्लेली. सो आता कोणालाच भूक नाही आहे. आणि आता मी फक्त यांना एक कॉफी करून देते, ब्लॅक कॉफी. सो तेवढंच एक, आणि मला तर काही जेवायचं नाही आहे. सो चला, खोटं नाही बोलत, हे आपलं पिण्याचं पाणी आणि खाण्याची हळद आहे यामध्ये. हे गेली दोन एक लिटर पाणी असेल. जेवायचं नाही, कोणी जेवण नाही केलेलं आहे, कारण का सगळ्यांनी आताच नाश्ता केलेला होता, जो की दादाने वडापाव आणि भजी आणलेली होती, त्यामध्ये सगळ्यांचा पोट भरला आहे. सो आता जेवण न करता यांना एक ब्लॅक कॉफी करून देते simple. Good morning guys, welcome to the new vlog. So आता आपण बनवतो नाश्त्यासाठी, म्हणजे आता ब्रेकफास्टची तयारी करायला घेतो कारण का उशीर झाला आहे. तर आता बनवूयात आपण मस्त गरमागरम मसाला ओट्स, त्याचबरोबर बॉईल एग. मी एग्स ऑलरेडी उकडत टाकलेत. सो आता फक्त अनियन कट करायचं ना, आपल्याला ओट्स करायचे. चला मग.
त्यांना उठवत केव्हाची उठवते तरी उठले नाही अजून. आहो चला ना, किती वेळ किती वेळ. माझा नाश्ता करून झाला, बनवून झाला सर.
बनव.
अजून काय बनवू?
हॅलो.
समजतं आपले ओट्स पण रेडी झालेत आणि बाहेर असला पाऊस पडतोय. अशा पावसामध्ये तुम्ही सांगा, गरमागरम नाश्ता, एक कप चहा आणि असं वातावरण, किती बेस्ट कॉम्बिनेशन आहे यार. चला मग आता फक्त ना पटकन नाश्ता करून घेऊ. मस्त गरमागरम नाश्ता रेडी आहे. चला आधी नाश्ता करून घेऊ. सो गुड इव्हनिंग काय. सो आता झाली संध्याकाळ आणि वेळ झाली चहा घेण्याची. पण म्हटलं आता चहा का घ्यायचा फक्त, कारण का येताना डीमार्टवरून हे मसाला मिक्स आणलेलं होतं. सो म्हटलं आपण ते तळूयात, कारण का बाहेरचं वातावरण थोडंसं थंड आहे. सो मग थोडंसं गरम गरम छान वाटेल ना खाण्यासाठी आणि चहा पिण्यासाठी. सर तर चला. सो इथे तेल आहे ना मस्त तापलं आहे. सो त्यांनी सांगितलं की तीन मिनटं हे करायचं आहे, स्लो कुक करायचं आहे, म्हणजे स्लो फ्राय करायचं आहे. तर चला ते फ्राय करायला टाकून दिलं आहे, पण यात पाण्यात शिंतोडे उडतात थोडे थोडे. मस्त ह्या फ्राईज आता रेडी झाल्यात. हे मी एका साईडला काढून घेते, म्हणजे दुसऱ्या पण टाकायच्यात अजून, त्यासाठी. मस्त गोल्डन झाल्यात.
हा हा पाणी कोणी भरलंय? पूजाने. जेवण कोण बनवायला बसलंय? पूजा. काजू कोण सोलतंय? पूजा. मशीन पूजाने लावली, कपडे पण तिनेच धुतले.
बास होईल वहिनी एवढं.
अजून टॉस करायचं ना.
जेवण, दूध वगैरे सगळं सगळं पूजाने. बल्कि दूध फाटलंय मला वाटतं. पुरे दूध एकदा चेक कर. कदाचित कदाचित मी मारला तर कधीतरी once in a blue moon असतं माझं, ते नेहमी नसतं. बट मी आपण प्लास्टिक कव्हर लावलेले स्कूलमध्ये अलाउड नाही, ट्रान्सपरंट कव्हर. तर आपल्याला हे रिप्लेस करायचे ह्याच्यासोबत आणि मग हे घातल्यानंतर परत प्लास्टिक कव्हर करा.
सो गाईज, आता वेळ झाली रात्रीच्या जेवणाची. तर आता मी बनवलं जेवणासाठी घावणे, ते पण ज्वारीच्या पिठाचे. सो तुम्हाला जे कोणी मला आधीपासून फॉ सबस्क्राईब केलेलं असेल तर त्यांना माहीत असेल की मी हे घावणे आधी पण बनवले होते. तसं मी आय बटनवरती देते आणि तुम्हाला जर रेसिपी हवी तर तुम्ही तिकडनं घेऊ शकता. चला मी तुम्हाला दाखवते. हे आहे आपलं ज्वारीच्या पिठाचे घावणे. त्यामध्ये थोडंसं तुम्ही हे टाकू शकता रवा आणि थोडंसं बेसन पीठ. असं एकदम असं गोल्डन क्रिस्पी झाला पाहिजे ना, खाण्यासाठी पण छान वाटतो. त्यानंतर इथे पण टाकला, तो पण होतो झाला आहे हा पण. त्यासोबत केली मस्त शेंगदाण्याची चटणी. त्यासोबत मस्त केली शेंगदाण्याची चटणी. सो ही थोडीशी मी पातळ करून घेणार आहे, कारण का मला अशी आवडत नाही म्हणून. पण टेस्ट वाईज खूप छान केली मम्मींनी. सो गाईज, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की काल मी जी आपली आता सध्या इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंगची व्हिडिओ चालू आहे वॉटर मॅजिक म्हणून, त्यासाठी मी काल रात्री गेली दीड तास घालवले मी आणि माझ्या पूर्ण फॅमिलीने. सो आज असं झालं की मी ती व्हिडिओ अपलोड केली आणि मला असं वाटलं की त्यात थोडंसं एरर आहे. सो मी ती प्रायव्हेटमध्ये ठेवली आणि दुसरी एक व्हिडिओ ती अपलोड केली आणि त्यात पण मला एरर वाटला थोडासा. सो मी म्हटलं की नेटवर्क इश्यू असेल किंवा काहीतरी अल्गोरिदमचा इश्यू असेल. सो मी ॲक्च्युली ती प्रायव्हेटमध्ये ठेवून ती डिलीट करायला गेली. सो झालं असं की जी आपली मेन व्हिडिओ होती मी टाकलेली, तिला चांगले होते व्ह्यूज. सो ती माझ्याकडनं अनफॉर्च्युनेटली डिलीट झाली आहे आणि माझी मेहनत पण वाया गेली. म्हणजे मेहनत वाया गेली असं नाही म्हणता येणार, पण मला माहीत नाही कोणासोबत होतं. जे म्हणजे जे व्हिडिओ बन बनवत असतील इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती ते जास्त हे रिलेट करतील की भले कोणीही कसे पण व्हिडिओ बनवू दे ट्रेंडिंग साऊंड्सवरती, त्यांच्या व्हिडिओजला चांगले व्ह्यूज जातात हां. आणि जेव्हा आपली वेळ येते ना की आपण एखादी व्हिडिओ एडिट करून टाकतो आहे, खूप मेहनत घेतो त्यामागे, ती काहीच नाही. म्हणजे ते बाकीच्यांचं जशा इथपर्यंत जातात ना, आपली तिथपर्यंत इथपर्यंत पण येत नाही. आणि माझं ते झालं काल, दादा हे मम्मी मला सगळ्यांनी हेल्प केली ती एक व्हिडिओ शूट करण्यासाठी. माझी हळद वाया गेली, पाणी वाया गेलं, सगळं <laughs> वाया गेलं. आणि आज main end of the day माझी ती व्हिडिओ पण डिलीट झाली माझ्याकडनं. सो कधी कधी असं वाटतं ना की आपण ज्या गोष्टीसाठी जास्त हे करतो, मेहनत घेतो, ती गोष्ट कधीतरी आपल्याकडनं सुटल्या जाते. सो आज माझ्याकडनं तेच झालं आणि माझ्याकडनं ती व्हिडिओ डि व्हिडिओ डिलीट झाली. सॉरी. काही तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.
आणि हे हो हो प्लीज, मी परत एकदा व्हिडिओ आपली अपलोड केली आहे. मी लिंक देते इथे आय बटनमध्ये, प्लीज जाऊन बघा आणि मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये तुम्हाला कशी वाटली. आणि हो, मी आपल्या इंस्टाग्रामवरती जे डे स्टार्ट केले, आज फर्स्ट डे होता, सो मी ती अपलोड केली ह्या व्हिडिओच्या अगोदर, तीच व्हिडिओ येईल, तर ती पण नक्की जाऊन बघा. आणि अजून जर आपला इंस्टाग्राम सॉरी अजून जर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला जर फॉलो केलं नसेल तर नक्की जाऊन करा. मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.